बरोबर, अ, एखतपूर मुंजवडीचे ग्रामस्थ आहेत. अ, काका नमस्कार.
नमस्कार.
अ, आता निवडणुका होत आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर अ, तुमच्या गा- गावाच्या अ, स- ग्रामपंचायतची निवडणूक लाग- लागणार आहे. अ, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये आहे ना, सगळ्या पक्षांनी लढाई टाकलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना पक्ष, भाजप, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, पाच उमेदवार, दिग्गज उमेदवार जिल्हा परिषदसाठी आहेत. त्याच पद्धतीने पंचायत समिती गणासाठी वेगवेगळे उमेदवार आहेत. अ, तुमच्या गावाचे सुपुत्र माणिक अ, जे निंबाळकर आहेत आता पंचायत समितीसाठी, दत्ताशेठ झुरंगे आहेत, अ, शिवसेनेकडून रमेश आबा इंगळे आहेत. काय वाटतं तुम्हाला?
हा, मला तर राजकारणावर विश्वासच राहिलेला नाही.
बरोबर, बोला.
मूळ मुद्दा आहे की राजकारणावर विश्वास राहिला नाही.
हम्म.
माणसं सगळे चलबिचल झालेली.
बर बर हा हा
माणसात माणसं राहिले नाहीत. नेते पण अं, पैसेवाल्यांची कामं झाली सगळी आता.
राईट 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 हा.
त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला किंमत नाही. एम एस सी बीत जा, कामं होत नाहीत.
हा हा
नगरपालिकेकडे जा, कामं होत नाहीत.
हा.
पैशावाल्यांची कामं लगेच होतात, पण गोरगरिबांची कामं होत नाहीत.
हा.
ह्याला कुठंतरी पुढाऱ्यांनी थोडंफार लक्ष घालून सर्वसामान्यांची कामं कराव्यात, अशी अशी आमची एक शेतकऱ्यांची प्रामाणिक इच्छा आहे.
बरोबर, एकदम. बरोबर.
आणि गेली दहा वर्ष झालं आम्ही लाईटच्या पोलसाठी धडपड करतोय, पण कोणी लक्ष देत नाही.
हा
इलेक्शन लागले की तेवढ्या पुरते येतात, गोड बोलतात, खाया पियाला चार लोक बगल बच्चे सांभाळतात, बाकीच्या लोकांना कोण विचारात घेत?
हा. हा.
कोणी घेत नाही.
बरोबर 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 हा हा.
तर सगळ्यांनी उमेदवारांनी एक घेऊन गावचा विकास करावा, कामं करावा, सर्वसामान्यांची गरज काय आहे हे जाणून घेऊन त्याच्या पाठीशी उभं राहावं, एवढीची आमची एक विनंती आहे.
आता ते, अ, माणिक निंबाळकर आणि अ, रमेश आबांचं काय वाटतं तुम्हाला किंवा दत्ताशेठ झुरंगेंचं काय वाटतं?
नाही, आता त्यांचं काय सगळं राजकारण गोलमाल झाले ना. कोण राहील, कोण रा- जाणार याच्या आता कोणाला सांगू शकत नाही. मंगळवार शिवाय हे कोणीही काही सांगू शकणार नाही.
बरोबर बरोबर. बाबा, तुमचं वय किती?
माझं वय बघा त्रेचाळीसचा जन्म आहे.
त्रेचाळीस म्हणजे तुम्ही जवळ ऐंशी क्रॉस केले.
ब्याऐंशी त्र्याऐंशी वर चालले.
हा. काय वाटतं तुम्हाला, मतदान किती वेळा केले?
हे ते ते असंच आहे आता, हे बोलले असंच आहे. कसं आहे, पैशाचे कामं झाले सगळे. कोण गरीब गोरगरीबाला विचार?
सुसंस्कृतपणा नाही राहिला.
हा हा अजिबात नाही. आणि उभे राहिले ते काय आहे, स्वतःच्या पोटाकरता राहिलेले आहेत ते. काय असे पब्लिकला नाही सांभाळणारे लोक नाहीत राहिले, आहे का नाही?
हा, हा.
स्वतः भागले म्हणजे बस.
हम्म, हम्म. स्वतःच पोट भरलं पाहिजे.
स्व स्वतःच आणि तेच आहे, एका एका घरातले चार चार लोक उभी आहेत का नाही?
आहेत आहेत आहेत.
आणि मग कशा करता येईल?
स्वतःच्या पोटा करता.
आहे का नाही? चार- हा?
बरोबर आहे.
आणि मग असंच आहे तसं ग- गरीबाला कोण हे करते?
म्हणजे राजकारण हा व्यवसाय झालाय.
व्यवसाय झाला व्यवसाय.
पण मला एक सांगा, आता तुमच्या गावचं माणिक आहे, कसा पोरगा वाटतो उमेदवार म्हणून कसे वाटतात?
हा. ते आता तसं हा, ते आता दत्त आहे आमचा आहे.
दत्ता झुरंगे कसे वाटतात? कसा वाटत माणिक कसा वाटत?
चांगलं आहे. ते नाही एवढा अनुभव नाही आम्हाला.
रमेश इंगळे कसे?
नाही अनुभव.
अच्छा, पण राज अच्छा.
आता हे दत्त आमच्या घरातला आहे.
या ठिकाणी आपल्या बरोबर एखतपूर मुंजवडी गावच्या ताई आहेत. अ, नमस्कार. तुमच्या गावामध्ये इलेक्शन होणार आहे पंचायत समिती जिल्हा परिषदचं, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या गावचे उमेदवार आहेत, दोन उमेदवार आहेत, इकडे रमेश आबा इंगळे आहेत, इकडे माणिक झेंडे आहेत, इकडे दत्ता झुरंगे आहेत. काय वाटतं तुम्हाला? काय अं, अं, तुमची मनामध्ये काय वाटतंय?
काय वाटतंय म्हणजे हाय आता गावलाच गाव.
विजय विजय बापू शिवतारेंचं काम आवडतं का?
हो, आवडतं की.
माणिक दादांना ओळखता?
हो, ओळखतो की.
चांगलं आहे, निवडून येतील.
हो हो, येतील की.
आणि हे आपले रमेश आबा इंगळे?
बाबा बी येतील.
अच्छा, सगळे आपले.
सगळेच आपले ते.
आणि हे दत्ता झुरंगे?
हो, ते पण येतील.
अच्छा, पण अं, पण विकास काम करायचं, त्यांच्याकडून करून घ्यायचं.
सगळे आपलेच आहेत. कुणाला नाही कुणाला नाही म्हणायचं नाही. हो.
अच्छा अच्छा, म्हणजे अं, विजय शिवतारेंचं काम तुम्हाला आवडतंय.
आवडतंय की.
अच्छा अच्छा, धन्यवाद.